नमस्कार मित्रांनो, महेश पाटील. तुम्ही बोलाल, अरे महेश, तू फक्त प्रॉपर्टी प्रॉपर्टी रिअल इस्टेट कोकण करतो, कोकणातली काहीतरी माहिती दे ना. तर म्हणजे असं येतात मला कमेंट्स येतात आणि तुम्ही फक्त प्रॉपर्टी. येस, तर आज एक थोडासा वेगळा व्हिडिओ बनवतो आहे कोकणाबद्दल, कोकणाच्या नैसर्गिक सौंदर्याबद्दल. कोकणात केवढं निसर्ग आपल्याला काय देतं त्यातलं एक उदाहरण, हे जे झाड आहे हे जायफळाचं आहे. हा जायफळाचं फळ आहे आणि हा फळ पिकल्यावरती हा असा आपोआप फुटतो. हा फुटल्यावरती आतमध्ये हे लाल कलरचं जे तुम्ही बघता आहे ह्याला आपण जायपत्री बोलतो, जे आपण गरम मसाल्याचा प्रकार आहे. आणि त्याच्यात तुम्हाला आतमध्ये दिसत असेल, हे बघा काळं काळं जे दिसतं आहे हे आहे जायफळ. म्हणजे हे म्हणजे निसर्गाचं आणि रंग आणि हे बघा म्हणजे म्हणजे अप्रतिम, म्हणजे ह्याच्यासारखं अजून काय मिळणार आपलं. कोकण केवढं सुंदर आहे आणि खरोखर तुम्ही तुमच्या कुटुंबासमोर या कोकणात फिरा, निसर्गाचा आनंद घ्या आणि अशा छोट्या छोट्या गोष्टी स्वतः बघा, मुलांना दाखवा, त्यांनाही आनंद येईल. फक्त गरम मसाला मार्केटमध्ये जाऊन जो विकत घेतो त्याचा काही नाही, पण निसर्ग कसा तो उत्पन्न होतो, नैसर्गिकरित्या तो कसा तयार होतो हे पण नक्कीच बघा. Thank you.